चाळीसगाव तालुक्यातील पिंपळगाव इथले एकवीस वर्षीय जवान यश दिगंबर देशमुख हे श्रीनगर इथं कर्तव्य बजावत असताना गुरुवारी शहीद झाले. शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांचं पार्थिव आज त्यांच्या मूळ गावी म्हणजेच जळगावच्या पिंपळगावी आलं असून त्यांच्या गावीच अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान यश देशमुख हे पावणे दोन वर्षापूर्वी सैन्यात भरती झाले होते. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर मराठा बटालियन या तुकडीत त्यांचा समावेश झाला होता. श्रीनगरजवळील शरीफाबाद इथं दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता त्यांना वीरमरण आलं. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली आहे.